विश्रामबाग येथील शंभर फुटी रस्त्यावरील the white house हॉटेलच्या बारमध्ये रात्री झालेल्या वादातून निखिल रवींद्र साबळे वय पंचवीस, राहणार पालवी हॉटेलजवळ कुपवाड याचा चाकूने गळा चिरून निर्घृण खून करण्यात आला. सायंकाळी साडेसातच्या सुमारास ही घटना घडली. संशयित प्रसाद सुतार, राहणार कुपवाड हा घटनेनंतर दुचाकीवरून कोल्हापूरच्या दिशेने पळून गेला आहे. पोलिसांनी त्याच्या शोधासाठी पथक नेमले असून परिसरात नाकेबंदी करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार निखिल साबळे हा विवाहित तरुण असून तो पालवी हॉटेल जवळील सर्व्हिसिंग सेंटरमध्ये काम करत होता. संशयित प्रसाद सुतार याच्याशी त्याची ओळख होती. दोघे संध्याकाळी the white house बारमध्ये दारू पिण्यास आले होते. काही वेळातच त्यांच्यात वाद झाला आणि प्रसादने कमरेतील चाकूने निखिलच्या गळ्यावर वार केला. रक्तस्रावामुळे निखिलचा जागीच मृत्यू झाला. खुनानंतर प्रसादने चाकू टाकून दुचाकीवरून पसार झाला. घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस अधिकारी सुधीर भालेराव, सतीश शिंदे, पंकज पवार आदींनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनीही तपासाची पाहणी करून सूचना दिल्या.